करमाळा तालुक्यातील केतूर 2 येथील नेताजी सुभाष विद्यालयातील 1987 मधील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा संपन्न झाला. यावेळी तब्बल 38 वर्षांनी एकत्र आल्यामुळे उपस्थित सर्वांमध्ये वेगळेच उत्साहाचे वातावरण होते. 1987 साली दहावीच्या परीक्षेनंतर सर्वजण पुढील वाटचालीसाठी आपापल्या सोयीने मार्गस्थ झाले होते. त्यानंतर प्रत्येकजण मिळालेल्या यशानुसार वाटचाल करत राहिला. या पार्श्वभूमीवरच स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने एकत्र येण्याचे ठरवून विद्यालयाच्या प्रांगणात हे माजी विद्यार्थी उपस्थित राहिले होते. यावेळी प्राचार्य काशीनाथ जाधव, शिक्षक आजीनाथ सातव, भारत पांडव, प्रभाकर कांबळे, जया कांबळे, वसंत पिडवे, आजीनाथ सातव, सुनीता भोसले, गोरख कोठावळे, शशिकांत क्षीरसागर, दत्तात्रय सोनवणे, शहाजी भोसले यांच्यासह पर्यवेक्षक भीमराव बुरटे, किशोर जाधवर, संग्राम जाधव उपस्थित होते. सुरुवातीला बापूजी साळुंके यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थ्यांकडून शाळेस रंगीत प्रिंटर व भारत मातेची मूर्ती भेट देण्यात आली. मेळाव्याचे नियोजन करण्यासाठी विलास खोळे, देवराव चव्हाण, राजाराम माने, महेश निसळ, संगीता सोलापुरे यांनी प्रयत्न केले. प्रास्ताविक व सूत्रसंचालन तात्या गावडे, उद्धव खोटे यांनी केले. आभार अरुण मगर यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमने करण्यात आली.